श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या तेवीस एप्रिलला म्हणजेच मंगळवारी आहे चैत्र पौर्णिमा आणि त्याचबरोबर हनुमान जयंती. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र महिन्याला विशेष महत्त्व असतं. याच महिन्यामध्ये अनेक छान छान सण असतात आणि त्याचबरोबर हनुमान जयंती, रामनवमी आणि बघा त्याचबरोबर असते चैत्र नवरात्र. तर बघा तेवीस एप्रिलला आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे, संकट आहे तर ते दूर करण्यासाठी हनुमान जयंतीच्या दिवशी भक्त हनुमानाला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हनुमंताला मारुती म्हणण्याची पद्धत केवळ महाराष्ट्रातच आढळून येते. याशिवाय हनुमानाला बजरंगबली, रामभक्त, आंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसूत, केसरी नंदन अशा अनेक नावांनी ओळखले जाते. हनुमानाचे शस्त्र गदा हे आहे. हनुमानाला तेल, सिंदूर, रुईची फुले, पाने, त्याचबरोबर चमेलीचे तेल अर्पण करावे. हनुमानाला महादेव शिवशंकराचा अवतार मानले जाते. दशरथाच्या राण्यांप्रमाणेच तपश्चर्या करणाऱ्या अंजनीलाही पायस मिळाले होते व त्यामुळेच मारुतीचा जन्म झाला असे व्याख्यायिका आपल्याला आढळत असते. पारंपरिक धर्मात हनुमान जन्मोत्सवाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी योग्य पूजन केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. व्यक्तीच्या कुंडलीतून ग्रहदोष दूर होतात. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून श्री हनुमानाची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी आहे चैत्र पौर्णिमा. या दिवशी भगवान विष्णूंचे रूप असलेल्या सत्यनारायणाची पूजा केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी पौर्णिमा व्रत देखील पाळले जाते. चंद्राला नैवेद्य दाखवून रात्री लक्ष्मीची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते अशी आपल्याला व्याख्यायिका सापडत असते. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती असते. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच तुम्हाला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया, पण त्या अगोदर थोडीशी चैत्र पौर्णिमेची माहिती आपण घेऊया. या दिवशी श्री हनुमानाचा जन्म चैत्र पौर्णिमेच्या दिवशी झाला आणि माता अंजनी आणि केसरी नंदन यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. चैत्र पौर्णिमेला जो बजरंगबलीची पूजा करतो, सुंदरकांड, हनुमान चालीसा, रामायणाचं पठण करतो त्याला सुख समृद्धी प्राप्त होते, तसेच जीवनात ऐश्वर प्रदान होते. तसेच या दिवशी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी शिवाजी महाराजांची पुण्यतिथी सुद्धा असते. असे म्हणतात चैत्र पौर्णिमेस कृष्णदेवांनी रासलीला केली होती आणि सर्व गोपिकांसोबत कृष्णाने रात्रभर नृत्य केले होते. ब्रजमध्ये केलेल्या या उत्सवास महारास असे म्हणतात. पौर्णिमेला सूर्यास्तानंतर चंद्र पूर्वेकडून उगविताना मोठ्या आकाराचा दिसत असतो. पौर्णिमेच्या दिवशी दान धर्म केल्यास चंद्रदेव प्रसन्न होतात, तसेच सुख समृद्धी लाभते. गंगेत स्नान केल्याने सर्व दुःख दूर होतात. या दिवशी तुळशी मातेची विशेष पूजा केल्याने लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती राहते. त्याचबरोबर या दिवशी तीर्थयात्रा करणे, स्नान करणे आणि दान करणे याने अपार पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. तर ही थोडीशी माहिती मी तुम्हाला चैत्र पौर्णिमेची आणि हनुमान जयंतीची दिलेली आहे. काय काय सेवा करायची आहे ते सुद्धा सांगितलेले आहेत. आता त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही कधीही करू शकता, दिवसभरामध्ये सकाळीच केला अतिशय उत्तम. ज्यावेळेस आपण आंघोळ करतो, आंघोळ केल्यानंतर आपली जी देवपूजा आहे तर ती देवपूजा करतो, तर ती देवपूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करा. बघा शंभर टक्के तुम्हाला या उपायाचे रिझल्ट येतील. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, एक ताट तयार करायचं आहे. ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, थोडंसं दूध, दुधामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. हे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. एक तुम्हाला दिवा घ्यायचा आहे, दिवासुद्धा घेऊन तुम्हाला जायचं आहे ते रुईच्या झाडाजवळ. रुईचं जे झाड असतं तर त्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. रुई कोणती तर पांढरी रुई आपल्याला पाहिजे. रुईचे जे झाड आहे तर त्याला एक विशेष महत्त्व असतं, सर्वांनाच माहीत आहे. रुईच्या पानं जे असतात तर त्याची माळ करून हनुमानाला घातली जाते, त्याचबरोबर त्याची फुलंसुद्धा हनुमानाला अर्पण केली जातात. रुई ही पांढरीच असावी. तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा. त्यानंतर हे जे मिश्रण आपण घेतलेलं आहे तर ते त्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला जे बाकीचे साहित्य आपण घेतलेलं आहे, गंध, फूल, अक्षदा वगैरे, तर ते सर्व तिथे अर्पण करायचं आहे. अर्पण केलं की त्यानंतर तुम्हाला रुईच्या झाडाच्या तिथे थोडासा खड्डा करून तुम्हाला तिथे रुईच्या झाडाची जी मुळी आहे तर तीन इंचाची मुळी तुम्हाला कट करून आणायची आहे. कात्रीच्या वगैरे साहाय्याने कट करायची नाही, तुम्हाला ती तुमच्याच हाताच्या साहाय्याने कट करायची आहे. तर त्यानंतर तीन इंचाची असावी, त्यापेक्षा थोडीशी मोठी असली तरीही चालेल किंवा थोडीशी छोटी असली तरी चालेल, पण शक्यतो करून तीन इंचाची मुळी ही आपल्याला पाहिजे. तीन इंच म्हणजे खूप मोठी नसते, अगदी आपल्या बोटाच्या साईजची मुळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायची आहे. घरामध्ये आणल्यानंतर त्याच्यासोबत तुम्हाला रंगारी हिरडा लागणार आहे. रंगारी हिरडा हा तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळेल. किराणा मालाच्या दुकानामध्ये जर तुम्ही गेले, त्यांना सांगितलं की मला एक रंगारी हिरडा द्या, तर तिथे ते तुम्हाला देतील किंवा ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तिथे जर गेले तर तिथे सुद्धा तुम्हाला मिळेल.
त्यानंतर ह्या दोन वस्तू घेतल्या की आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. जी मुळी आहे तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर देवघरासमोर तुम्हाला छान दिवा लावायचा आहे. दिवा लावला, एखादी अगरबत्ती लावायची आहे आणि आसन टाकून बसायचं आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहे. ह्या दोन्ही वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातात ठेवायच्या आहे. आणि आता हा जो मंत्र तुम्हाला सांगते हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणजेच एक माळ या मंत्राची करायची आहे. ओम श्रीम रामदूताय नमः, ओम श्री रामदूताय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला याची पोटली बांधायची आहे आणि प्रभू श्री रामचंद्रांना आणि हनुमानाला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावरती ज्या काही नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष, त्याचबरोबर घरामध्ये असणारे ज्या काही वाईट बाधा आहेत तर त्या सर्व दूर करा, माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती करा, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे. आणि त्यानंतर याची पोटली बांधून ती तुम्हाला आपल्या घरातली आतली साईड म्हणजे आपण जे आतमध्ये घरामध्ये राहत राहतो तर त्या आतल्या आपल्या उजव्या साईडला आपली जी चौकट आहे तर चौकटीच्या उजव्या साईडला वरती तुम्हाला आतल्या साईडला ही जी पोटली आहे तर ती बांधायची आहे. बांधत असताना ओम हन हनुमंताय नमो नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. घरातल्या ज्या काही वाईट बाधा आहेत तर त्या सर्व नष्ट झालेल्या आहेत अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे आणि ही पोटली तुम्हाला तिथे बांधायची आहे. ही पोटली बांधली की त्यानंतर तुम्हाला ह्या पोटलीला प्रत्येक महिन्याला एखाद्या प्रत्येक महिन्यातील एखाद्या मंगळवारी धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. याने घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही. वाईट बाधा, करणी बाधा कोणी जर घरावरती करणार असेल तर ती त्याच्यावरतीच उलटी पडते. इतका प्रभावी हा उपाय आहे, तो करा, शंभर टक्के तुम्हाला याचा अनुभव येईल. आणि कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये हनुमान ही आपली रक्षा करतात. घरामध्ये जो पैसा आहे तो तो स्थिर राहतो, अखंड राहतो. तर हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.